मिळणार आहे. ती सुतगिरणी वर्षभरानंतर माझ्या बेरोजगार तरुणांचं जेव्हा पोट भरायला सुरुवात होईल, त्यावेळेस या विरोधकांना की त्या जिल्ह्यामध्ये एका जिल्ह्यात 3 RTO कार्यालय असलेला हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे. आता भडगाव MH 54 म्हणून या देशाच्या नकाशावर आलेला आहे. आमची ओळख आता देशाच्या पाठीवर झालेली आहे. त्याच्यामुळे माझ्या विरोधक बांधवांना माझ्यावर बोलायला काहीच सापडत नाही. मग ते दररोज निंभोऱ्याचा माझा शहीद जवान, अरे त्याला 2 तास आधी ठेवायला मी निंभोऱ्याला गेलो. भाऊ, त्या व्हिडिओला ती शूटिंग काढली, वरती शिवसेना कमळ आणि घड्याळचं चित्र टाकलं आणि त्याच्यावर ट्रोल करण्याचा प्रयत्न करताय. अरे मैताच्या टोळीवरचं लोणी खाणारे तुम्ही, ही जनता तुम्हाला कधी माफ करणार नाही. ही जनता कधी माफ करणार नाही. एखाद्या शहीद जवानावर राजकारण करताय, अरे हिंमत आहे तर सामने या. तुमच्या आयुष्यात तुम्ही जिंदगीमध्ये मुतारी सुद्धा दाखवा, एक मुतारी तुम्ही बांधलेली नाही आणि किशोर आप्पावर आरोप करताय. काय विकास केला हे सांगण्याचा प्रयत्न करताय. अनेकदा तुमचा हाच प्रयत्न आहे. जो उठला भाऊ, 12 विरोधक आहेत, 12. जो बी येतो तो मलाच टकोरे देतोय. अर्थात मी समजू शकतो की आंब्याच्या झाडालाच कोणीही दगड मारीन. आता या सगळ्या येड्या बाबड्या आहेत, आता या येडा बाबू इसले कोण दगडे मारीन? पण ते प्रयत्न करताय. हा आज माझ्यावर बोलील, उद्या माझ्यावर बोलील. अरे यांना मला सांगायचंय, माझ्यावर टक्केवारीचा आरोप करताय ना, याच अमोल शिंदेला मला सांगायचंय की तू एकदा फक्त या जनतेला जाहीर कर. मी बाजार समितीचा इलेक्शन झाला त्यावेळेस मी या जनतेसमोर आश्वासित केलं होतं, अरे आमच्या या मतदारसंघातल्या बाप दाद्यांची असलेली ती प्रॉपर्टी, 25 करोड रुपयाची असलेली प्रॉपर्टी कर्जाच्या नावाखाली भाऊ यांनी 4 करोड रुपयाला हडपली, 4 करोड रुपयाला हडपली.
मी मार्केट कमिटीमध्ये जनतेला आश्वासित केलं आणि सांगितलं, तुम्ही मला फक्त सत्ता द्या, जर मी सत्तेवर आलो तर या मार्केटची 1 इंच ही जागा जाऊ देणार नाही. बांधवांनो, आज मला सांगताना आनंद होतो की एक वर्षामध्ये माझ्या मार्केटच्या सदस्यांनी 3.5 करोड रुपयाची कमाई केली आणि तो सगळा पैसा कोर्टामध्ये भरला. आता 1 इंच जागा सुद्धा तुमची जाणार नाही. दुसरे दिलीप भाऊ आणि सगळं लुटून खाऊ. अरे, हा एका काळचा वैभव असलेला माझा हा शेतकी संघ, या महाराष्ट्राचा वैभव असलेला माझा शेतकी संघ, त्या शेतकी संघाचा वैभव यांनी नायनाट केलं. अरे दिलीप भाऊ, आतापर्यंत 5 वर्ष तुम्ही भंगार विकून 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 पोट भरलं आणि शेवटी डायरेक्ट कोंबडीच कापून खाऊन टाकली. त्या शेतकी संघाचा जमिनीचा त्यांनी विक्री केली. एकदा येऊन या मतदारसंघाच्या जनतेला सांगा, तुम्हाला यायचं ना तर इथे या. ती आमची वैशुताईची तर क्यूज येते. अरे, तिची अशी क्यू येते भाऊ, प्रत्येक भाषण लिहून आणतो. मला तर त्या थ्री इडियट पिक्चरची आठवण येते. थ्री इडियट पाहिलाय? तो एकाला पत्र लिहून देता तो चतुर चतुर. मला त्या ताईला सांगायचंय, तू नेमन पहिले वाचून घेत जाय ताई, नाही तर हे इतके लोक कलाकार आहेत, तुला काही लिहून देतील. इतका धाक वाटतो की ताई उद्या काही ना बोलून टाके. ए ताईंनो, तुमचा लाडका भाऊ येतोय. पहिले बसा खाली, खाली बसा, 2 मिनिटात येतोय. बांधवांनो, आज मला या ताईच्या बाबतीत तुम्हाला सांगायचंय. आज तिला कोणीतरी त्या मैत्रेयच्या बाबतीत लिहून दिलं. हा, येतोय, येतोय, हेलिकॉप्टर येतोय. हेलिकॉप्टर आलं, भाऊ आला हेलिकॉप्टर मध्ये, बसा.
हे बाई आलं.
हे पाय, हे आलं. वेगळा इतिहास लिहिण्याचा प्रयत्न केला. या पाचोरा आणि भडगाव तालुक्याला विकासाच्या दृष्टिकोनातून एका उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला.
मला अजूनही काही करायचं आहे. बांधवांनो, आज मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या तमाम जनतेचं, मी या माननीय मुख्यमंत्री आणि युतीच्या सरकारचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी या जळगाव जिल्ह्यासाठी अनेक वर्षापासूनची प्रलंबित असलेली नारपारच्या योजनेला 7,000 करोड रुपयाची मंजुरी देऊन त्याचं टेंडर कॉल झालं. खऱ्या अर्थाने उद्या माझी गिरणा ही धोधो वाहणार आहे, पण त्या गिरणेला अडवण्यासाठी जिथे बलून बंधाऱ्याचं काम होतं, त्या प्रत्येक बलूनच्या ठिकाणी मला बांधवांनो पक्के बंधारे बांधायचे आहेत. ती विनंती मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्री महोदयांना करणार आहे. ज्या दिवशी हे पक्के बंधारे बांधले जातील, त्या दिवशी खऱ्या अर्थाने हा माझा पाचोरा आणि भडगाव तालुका समृद्ध होणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हात जोडून विनंती करतो की उद्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये माझी निशाणी ही धनुष्यबाण आहे आणि क्रमांक 1 आहे. आपण या कोणाच्याही विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता आपण सगळ्यांनी मला प्रचंड अशा मतांनी विजयी करून या हॅट्रिकच्या इतिहासाचे शिल्पकार व्हा, एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि लगेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नेते आदरणीय गुलाबभाऊंना विनंती करतो की आपण आम्हाला संबोधित करावं.